तीन दिवसापूर्वी संग्रामपूर तालुक्यातील आदिवासी बहुल भागात म्हणजे पहाडी भागामध्ये असणाऱ्या आलेवाडी प्रकल्पावर प्रकल्पाच्या भिंतीवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष प्रशांत डिक्कर आणि त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांनी अक्षरशः भिंतीवर आंदोलन केलं. भिंतीवर मागणी होती की या भागामध्ये या धरणाच्या क्षेत्रामध्ये जी काही शेती आहे आणि ते त्यामध्ये बुडीत होणार, म्हणून या बुडीत क्षेत्रातील लाभार्थ्यांना तातडीनं संबंधित यंत्रणेने लाभ दिला पाहिजे आणि यासाठी म्हणून ते आंदोलन होतं. माझ्या माहितीप्रमाणे आठ ते दहा वर्षापूर्वीपासून हा आलेवाडी प्रकल्प हा सुरू आहे आणि या प्रकल्पाचं काम अत्यंत धीमे गतीनं सुरू असून हे काम कधी पूर्ण होईल याची अजूनही शक्यता किंवा याची अजूनही हमी देता येत नाही. दरम्यानच्या काळामध्ये धरणे किंवा बांध ज्या परिसरामध्ये होतात तर अशा ठिकाणच्या शेतकऱ्यांची जी काही शेती त्या बुडीत क्षेत्रामध्ये जाते, तर अशा बुडीत क्षेत्रामध्ये जाणाऱ्या शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीचा मोबदला हा संबंधित यंत्रणा देत असते. परंतु हा मोबदला कित्येक वर्षापासून संबंधित शेतकऱ्यांना मिळत नसल्यामुळे धरणाचे काम थांबवावे, त्याशिवाय आपल्याला मोबदला देणार नाही, म्हणजे नाक दाबल्याशिवाय तोंड उघडणार नाही, अशा पद्धतीची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाल्याने तीन दिवसापूर्वी स्वाभिमानी शेतकरी संघटने आक्रमक होऊन या ठिकाणी धरणाच्या भिंतीवर त्यांनी आंदोलन केलं. पाटबंधारे विभागाचे अधिकारी या ठिकाणी आले, चर्चा झाली आणि चर्चेअंती शेवटी काही तास चर्चा झाल्यानंतर ती चर्चा वांझोटी झाली. त्या चर्चेमधून कुठलाही निकष निघाला नाही, म्हणून पुन्हा शेतकरी संघटना आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आणि त्या परिसरातील संबंधित लोक हे आक्रमक झाले आणि त्यानंतर शेवटी पाटबंधारे विभागाच्या अभियंत्यांनी संबंधित शेतकरी आणि प्रशांत डिक्कर यांची एक बैठक खामगाव येथील त्यांच्या कार्यालयामध्ये लावली आणि मग त्यानंतर दुसऱ्या दिवशी हे सर्व बांधावर किंवा भिंतीवरील जे आंदोलक होते यापैकी काही निवडक आंदोलक हे खामगाव येथील उपअभियंता यांच्या कार्यालयात गेले आणि तिथे साधक बाधक चर्चा झाली. चर्चेअंती ज्या काही मागण्या होत्या उपोषणकर्त्यांच्या किंवा आंदोलकांच्या, या मागण्यांशी चर्चा झाल्यानंतर दोन टप्प्यामध्ये दोन टप्प्यामध्ये या परिसरातील जे बाधित शेतकरी आहेत, बाधित कुटुंब आहेत, त्यांना दोन टप्प्यामध्ये मोबदला देण्याची हमी या अधिकाऱ्यांनी दिली आणि बाधित क्षेत्रामध्ये शिवाय जे काम धीमे गतीनं सुरू आहे ते कामाला सुद्धा गती देण्याचं आश्वासन या अधिकाऱ्यांनी त्यावेळी दिलं. एकंदरीत गेल्या कित्येक वर्षापासून प्रलंबित असलेला हा प्रश्न स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या प्रशांत डिक्कर यांच्या आंदोलनामुळे काही अंशी का होना फलश्रुत झालेला आहे, जेणेकरून या परिसरातील आता आदिवासींना आपल्या शेतजमिनीचा मोबदला हा पहिल्या टप्प्यात आणि दुसऱ्या टप्प्यात एकंदरीत दोन टप्प्यामध्ये यांना मोबदला मिळणार आहे. आणि हा प्रकल्प जो की संग्रामपूर तालुक्यासाठी साठी किंवा तालुक्यातील येणाऱ्या अनेक हेक्टर क्षेत्रासाठी सिंचन प्रकल्प म्हणून आवश्यक आहे. मातीचा धरण असलेला, बांध असलेला हा धरण प्रकल्प हा जर खऱ्या अर्थानं कार्यान्वित झाला तर हजारो हेक्टर जमिनीला सिंचनाचं सिंचन करू शकते. कारण या परिसरातील वान धरणात जो काही प्रकल्प होता त्याचा उपयोग संपूर्णतः पिण्याच्या पाण्यासाठी होत असताना सिंचनाला तो आता प्रकल्प अपुरा पडते आहे. त्यासाठी म्हणून वान कालेवाडी प्रकल्प हा अत्यंत महत्त्वाचा आणि महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे, जो की अत्यंत धीमी गतीनं सुरू आहे आणि धीमी गतीनं सुरू असूनही अजूनही त्या परिसरातील लोकांना लाभ मिळाला नव्हता. पण प्रशांत डिक्कर आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या आंदोलनाने निश्चितच या सर्वच कामाला आता गती आल्यामुळे हे खऱ्या अर्थानं स्वाभिमानीचं यश आहे असं म्हणावं लागेल. स्वाभिमानीच्या यशाला किंवा स्वाभिमानीच्या आंदोलनाला पाटबंधारे विभाग त्यांच्यासमोर झुकला आणि दोन टप्प्यामध्ये लाभ देण्याची हमी या अधिकाऱ्यांनी आपल्या कार्यालयामध्ये लेखी स्वरूपात संबंधिताला दिल्यामुळे निश्चितच हे खऱ्या अर्थानं स्वाभिमानीचं यश म्हणावं लागेल असं मला वाटते.